राळेगाव तालुक्याच्या सहकार वर्तुळात 14 सप्टेंबरचा दिवस एक महत्त्वाचा दिवस ठरला आहे. सप्टेंबर महिना तालुक्याच्या सहकार क्षेत्रासाठी वादळी ठरला आहे. ठीक वर्षभराआधी 14 सप्टेंबर 2024 रोजी वसंत जिनिंग कृषी उत्पन्न बाजार समिती व खरेदी विक्री संघाची एकाच दिवशी आमसभा पार पडली. यात महत्त्वाचा विषय होता तो वसंत जिनिंगची जमीन व दुसरा महत्त्वाचा वादळी विषय ठरला तो कृषी उत्पन्न बाजार समितीचे गाडे शेतकऱ्यांच्या मुलांना द्यावे ही मागणी. त्यावेळी गाडे शेतकऱ्यांच्या मुलांना द्यावे ही मागणी तोंडी मान्य करण्यात आली होती. मात्र आता गाडे लिलाव प्रक्रियेच्या प्रसिद्धी झालेल्या जाहिरातीत त्याबाबत अवाक्षर सुद्धा नाही. यावर त्यावेळी आंदोलन करणारे बाळू धुमाळ व शेतकरी पुत्र आक्रमक झाले आहे. दिनांक 22 सप्टेंबरला उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत जिल्हाधिकारी यवतमाळ, जिल्हा निबंधक यांना निवेदन देऊन बाजार समितीचे गाडे प्रक्रिया रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. राळेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुख्य कार्य लगतचे गाडे लिलाव प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून यात धनदांडग्यांना हे गाडे देण्याचे पद्धतशीर नियोजन करण्यात आल्याचा आरोप निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. शेतकरी आत्महत्येचा उद्रेक तालुक्यात झालेला असताना यातील एक मुख्य कारण बेरोजगारी हे आहे. इथल्या युवकांच्या हाताला काम नाही, व्यवसायाच्या संधी नाही. अशा वेळी शेतकऱ्यांच्या शेतमालाला सेसवर उभी झालेली कृषी उत्पन्न बाजार समितीसारखी संस्था शेतकऱ्यांच्या मुलांना सहकार्य करण्याची गरज असताना श्रीमंतांना फायदा होईल असे निर्णय घेत आहे. मागील वर्षीच्या आमसभेत हे गाडे शेतकऱ्यांच्या मुलांना देण्याचे बाजार समितीचे पदाधिकारी यांनी आश्वासन दिले. त्यावेळी आम्ही प्राधान्याने हा विषय मांडला होता. मात्र आता लिलाव प्रक्रिया जाहीर झाली, त्यात 7,50,000 पुढे बोली लावल्या जाईल असा तुघलकी निर्णय घेण्यात आला आहे. कोणता शेतकरी इतकी रक्कम भरून या लिलाव प्रक्रियेत सहभागी होऊ शकणार आणि नापिकीने त्रस्त असताना इतकी मोठी रक्कम तो कुठून उभी करणार हा प्रश्न आहे. याचा स्पष्ट अर्थ निघतो की यात ना शेतकऱ्यांच्या मुलांना गाडे मिळू द्यायचे नाही. याविरुद्ध तालुक्यातील बेरोजगार शेतकरी पुत्रांमध्ये प्रचंड असंतोष आहे. ही लिलाव प्रक्रिया शेतकऱ्यांच्या मुलांना केंद्रस्थानी ठेवून राबवण्यात यावी. बोली प्रक्रियेची रक्कम ही 1 लाख रुपयापासून सुरू करण्यात यावी. 7,50,000 रुपयापासून पुढे बोली बोलणारे श्रीमंत जेव्हा हे गाडे घेतील तेव्हा तो केवळ गुंतवणूक या अर्थाने त्यांचा उद्देश राहील. तिथे कोणीही दुकान लावणार नाही, गोडाऊनसारखा या गाड्याचा वापर करतील. याआधी जे गाडे कृषी उत्पन्न बाजार समितीने दिले त्यांचे असेच त्रांगडे करून ठेवले आहे, त्यामुळे तिथे कोणताही व्यवसाय आला नाही. शेतकऱ्यांच्या मुलांना हे गाडे मिळाले तर त्या ठिकाणी नक्कीच ते व्यवसाय सुरू करतील, मार्केट तयार होईल. याकरिता गरजूंना हे गाडे मिळणे आवश्यक आहे. विशेष म्हणजे वर्तमानपत्रात प्रसिद्ध जाहिरातीत 7,50,000 ही रक्कम स्पष्ट नोंदवण्यात आली नाही. सहकार विभागाने इतकी रक्कम घेण्याचे आदेश असल्याचे तोंडी सांगून शेतकऱ्यांच्या पुत्रांची फसवणूक करण्यात येत आहे असे आदेश दाखवले असे विचारल्यावर उडवाउडवीचे उत्तरे देण्यात येत आहेत. ही माहिती राळेगाव येथून RN न्यूजचे प्रतिनिधी जावेद पठाण यांनी दिली.